सर्व शेतकरी बांधवांना नमस्कार. आपण Bhumiputra Plastic घनसावंगी येथे जनावरांचा चारा तयार करण्यासाठी, मुरघास तयार करण्यासाठी Bhumiputra Plastic ही बॅग तयार करीत आहोत. तसेच चारा तयार करताना आपण मका असेल, हिरवा कोणताही चारा हा कडबाकुट्टीने बारीक करून ह्या बॅगमध्ये पॅक केला जातो. आता नवीन सोयाबीनचं भूस असेल, हरभऱ्याचं भूस साठवण्यासाठी देखील ह्या बॅगचा वापर मोठ्या प्रमाणात करण्यात येतो. ही बॅग तयार करताना 500 मायक्रॉनचा कापड वापरला जातो, त्यामुळे ही बॅग 4 ते 5 वर्षापर्यंत चांगल्या प्रकारे राहते. तसेच नवीन बॅग खरेदी करण्यासाठी आजच संपर्क करा. Bhumiputra Plastic Ghansawangi. Mobile number आहे 9923304906. धन्यवाद.